NASHIK रोड देवळाली गाव आठवडे बाजार येथील दत्त मंदिर येथे श्री शंभू जती गुरु गोरक्षनाथजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने गुरुवर्य पीर योगी शामनाथजी महाराज, गुरुगादी सोनेरी भैरव परंडा आणि महंत पीर योगी नारायणनाथजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने आणि त्यांचे शिष्य अवघडपीर विजयनाथजी महाराज नटेश्वरी पंथ आघोरी हे अखंड पंचधुना तपस्येसाठी तब्बल एक्केचाळीस दिवस आठवडे बाजार दत्त मंदिर देवळाली गाव येथे तपस्येसाठी बसलेले आहेत. तरी सदर तपस्येस गुरु गोरक्षनाथ परंपरेत पंचधुना तपस्येस अनन्यसाधारण असं महत्त्व असल्या कारणामुळे या धार्मिक तपस्येसाठी नटेश्वरी पंथाचे विजयनाथजी महाराज यांनी लोककल्याणासाठी सदर तपश्चर्या करण्याचा संकल्प केलाय आणि तो संकल्प प्रत्यक्षात पूर्ण करत आहे. तरी नाशिक पंचक्रोशीतील नटेश्वरी पंथाचे साधू हे पहिल्यांदाच तपश्चर्या करत असल्यामुळे आपण सर्व पंचक्रोशीतील साधू महंत पीर योगी आणि ग्रामस्थवासी तरी नाशिक पंचक्रोशीतील नटेश्वरी पंथाचे साधू पहिल्यांदाच ही तपश्चर्या करत असल्याकारणाने आपण सर्व पंचक्रोशीतील साधू महंत पीर योगी आणि ग्रामवासी तसेच भक्तगण यांना आग्रहाचं निमंत्रण. तरी सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असं आवाहन त्यांच्या वतीने करण्यात आलं आहे.